नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिल राज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 13 जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा तसेच कोकणात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर यांच्या घाटमाथ्यावर वरील दिलेल्या जिल्ह्यात किंवा सांगितलेल्या भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच संभाजीनगरचा उत्तर भाग, जालना जिल्ह्याचा पूर्व भाग, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम, नाशिक, मुंबई व उपनगरात तसेच पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात या दिलेल्या जिल्ह्यात किंवा दिलेल्या भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच राज्याच्या इतर जिल्ह्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. यापैकी काही जिल्ह्याच्या काही ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. बार्शी तालुक्यात हवामान ढगाळ व सूर्यप्रकाश असे राहील. पावसाची शक्यता कमी असून जर तालुक्याच्या एखादे दुसरे ठिकाणी अचानक स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता मर्यादित थोडा वेळ हलका मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, कालच्या अंदाजात मी कमी दाबाच्या प्रभावामुळे विदर्भ व खानदेशमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज दिला होता व सांगितले होते की सदर कमी दाबाचे क्षेत्र मध्य प्रदेशच्या उत्तर बाजूने गेले तर दिलेल्या अंदाजात बदल होऊ शकतो असे सांगितले होते. त्याप्रमाणे सदर कमी दाबाचे क्षेत्र सध्या उत्तर प्रदेशमध्ये असल्यामुळे विदर्भ व खानदेशमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता कमी झाली आहे. तसेच सध्या बंगालच्या उपसागरात तयार होत असलेले एक कमी दाबाच्या क्षेत्रामुळे दक्षिण भारतातील राज्यात दिनांक 16 ते 25 जुलै दरम्यान भाग बदलत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.